बघू शकता. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी दाखवते काय बनवते तुम्हाला. आणि हा सरस्वतीचा पप्पा पण चालला सरस्वतीला घेण्यासाठी. <laughs> त्याची तब्येत थोडी खराब आहे म्हणून तो बघत पण नाही. बघा कसं चालला. तर मी दाखवते तुम्हाला. इथे मी कारली थोडीशी घेतले, बघू शकता. थाटामध्ये मी कारली घेतले एवढी, थोडीशी नाही, ते जाम आहे तर बघा, जाम आहेत ते कारली. तर मी कारल्याची भाजी बनवते, दाखवते तुम्हाला. इथे मी हे एवढे घेतले कारले, बघा कसे सरस्वतीचे पप्पा घेऊन आलेले. तर मी आता हे वरचं ते हे साफ करून घेते, नंतर त्याला कापून घेते. तर दाखवते तुम्हाला नंतर मी. तर इथे मी हे एवढे असे साफ करून घेतले, असे वरचे साले काढले आणि हे बाकीचे आहेत तरी बघते एवढे कापून घेते. जास्त कापल्यावर कोणी खाणार नाही जास्त, सरस्वती पण जास्त खाणार नाही वाटते. तर मी हे कापून घेते, असे साफ करून घेतले हे त्याचे वरचे ते सालासारखे हे धार काटे काटे ते काढून घेतले आणि हे असे केले. तर मी ते आता त्याचे आतले बी असे चिरणार आणि ते बी काढून टाकणार, नंतर ते कापणार असे. तर मी कापून घेते आता. तर मी इथे त्याच्यामधले असे बी सर्व काढून घेतले, इथे बघू शकता. आणि इकडे कारली पण ठेवले. हे एवढेच मी कापून घेते, जास्ती नाही बस. तर मी आता कापून घेते, याच्यामधलं सगळं असं काढून घेतले बी आणि हे असं गोल गोल कापून घेते मी आता. तर एवढे मी कापून घेतले, बघू शकता. हे एवढे कापून घेतले आणि हे बाकीचे आहेत थोडेसे. तर याच्यामध्ये मी आता नमक टाकते, मीठ टाकून घेते आणि ठेवते 5-10 मिनटं.
तर चला, तर याच्यावरती नमक टाकून घेऊ. तर इथे मी कापून घेतले मिरची, टमाटर, कांदा आणि हे अद्रक लसूण थोडंसं. तर चला गॅसकडे जाऊ. तर इथे कारेली पण असे झाले मऊसारखे, काय मऊसारखे बघा, पाणी सुटले त्याला. तर मी ते आता असे धुवून घेते चार पाच पाण्याने आणि नंतर बनवते. हे पाणी सुटले त्याला किती बघा, एवढे पाणी निघते त्याच्यामधून. तर मी धुवून घेते. तर मी इथे धुवून घेतले चार पाच पाण्याने मस्त असे, बघू शकता. तर इथे मी आता कढाई ठेवते, त्याच्यामध्ये तेल ठेवते. तर इथे मी तेल पण ठेवलं कढाईमध्ये आणि गरम पण झाले. तर मी हे करेले टाकून घेते त्याच्यामध्ये. बघू शकता, टाकून घेते मी सर्व. मी इथं सर्व टाकून घेतले आणि त्याला परतून घेते. इथे असे बघा, असे झाले. तर थोडा वेळ ठेवते मी त्याला आणि नंतर काढून घेते. संध्याकाळचा टाइम झालाय आणि मच्छर पण जाम आणि हे ओरडतात पाखरं पण. तर इथे बघू शकता कसे झाले. थोडा टाइम ठेवते मी. तर इथे बघू शकता, हे असे झाले. असे झाले तर मी त्याला आता काढून घेते.
तर इथे मी काढून घेतले, बघू शकता कसे दिसतात. आणि तेल पण जास्त वाटते मला, थोडं मी काढते. तर मी थोडंसं तेल काढून घेतले आणि त्याच्यामध्ये कांदा आहे तो टाकून घेते. हे बघू शकता. थोडेसे कढीपत्ता, आणि हे थोडंसं अद्रक लसूण टाकून घेते त्याच्यामध्ये. मस्त असं परतून घेते. ते दिसते बघा. आणि हे थोडंसं मिरची टमाटर आहे, ते पण मी त्याच्यामध्ये टाकून घेते. टाकून घेते. त्याच्यामध्ये मी थोडेसं मीठ आणि थोडीशी हळदी टाकून घेतले. त्याला मी परतून घेते. आता मी त्याच्यामध्ये हे कारले काढून ठेवले ते पण टाकून घेते. हे पण टाकून घेते मी त्याच्यामध्ये असे आणि मिक्स करून घेते.
असे घेतले आणि ही थोडीशी कोथिंबीर आहे, ती पण त्याच्यामध्ये मी टाकून घेते आणि परतून घेते त्याला. आणि थोडा वेळ झाकण देऊन झाकून ठेवू त्याला. तर इथे माझी कारल्याची भाजी बनवून रेडी झाले, बघू शकता. तर आता आम्ही खाऊन घेतात. सरस्वती खाऊन गेले, सरस्वतीचा पप्पा आहे आणि मी. तर आता मी खाऊन घेतात. ते चपाती पण घेतले, खाऊन बघते कसे लागते कारल्याची भाजी. जाम भारीच लागते, मस्त मस्त लागते, थोडे पण कडू नाही लागत, जाम भारी लागतो. सरस्वतीचा पप्पा पण तिकडे बसलाय भात घेऊन, तो भात <laughs> घेऊन बसले, मी चपाती घेतले. तर आम्ही खाऊन घेतात, नंतर तुम्हाला देतात. इथे सरस्वतीचा पप्पा पण बसले आणि इकडे मी, तर आम्ही जेवण घेतात, नंतर भेटतात. मस्त लागतात कारल्याची भाजी एवढी आहे, मी खाऊन घेतले. सरस्वतीच्या पप्पाचे पण जेवण झाले. जाम भारी लागतात, थोडे पण कडू नाही लागत ना, मस्त लागतात, थोडे पण नाही कडू लागत, जाम भारी. तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खाऊन बघा, मस्तच लागतात. सरस्वती जेवून आणि बाहेर गेले. आमचं आता जेवण झाले आणि मी थोडा वेळ बाहेर चालले बसायला. सरस्वती आणि सरस्वतीच्या पप्पा तिकडे बाहेर बसले, तिकडे चालले मी पण बसायला त्यांच्याबरोबर थोडा वेळ आणि नंतर भेटते तुम्हाला. आता बाहेर जाऊन बसून पण आले आणि सरस्वती पण झोपले, तर मी पण आता झोपते. सरस्वतीच्या पप्पा तिकडे हे बाहेर. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.